बोला, काय म्हणताय? तिकडून कट होऊन इथे जॉईन झाला आता, तिकडून इकडे प्लॅटफॉर्म फक्त चेंज झाला. Same thing we are doing here. सगळ्या गोष्टी तेच आहेत, फक्त प्लॅटफॉर्म बदलतोय आपण, बाकी काहीच नाही. जस्ट आज दिवसभर फक्त मीटिंगच चालू होत्या, कंटिन्यू मीटिंग, कंटिन्यू. Lemonn बरोबर मीटिंग, बाकीच्यांच्या मीटिंग, कोडिंग करणाऱ्याच्या मीटिंग, सॉफ्टवेअर टेस्टिंग करणाऱ्या टेस्टरच्या मीटिंग. पूर्ण दिवस मीटिंगमध्ये गेला माझा आजचा. त्यात उपाससुद्धा होता आणि जरा तब्येत पण डाऊन होती, त्यामुळे पूर्ण दिवस आज याच गोष्टीत गेला सगळा फुल. पण दिवस कारणी लागला. आजचा दिवस आहे महाशिवरात्र आणि आजच्या दिवशी आपण आपल्या वेल्थ जी केवरती भरपूर गोष्टी लॉन्च करतोय करतोय आज आपलं नवीन ॲप आहे, हे सुरू होतं आहे नवीन ॲप, त्याच्यावरती झालेल्या गोष्टी आहेत त्या. जेवण झालं का सर? थोडेसे चिप्स खाल्ले, कंटाळा भरपूर आला आहे मला. तसं म्हटलं तर कंटाळा पण नाही, झोपच आली आहे. हे नाशिक मीटअप लवकर घेण्याच्या मूडमध्ये आहे मी. पुणे बैठकीमध्ये एका सद्गृहस्थांनी मला सांगितलं की नाशिकच्या मीटअपला लागणारी जागेची जबाबदारी माझी आणि that's it. तेव्हा मला पटलं की ही जर का जबाबदारी, अरे राजबाबा काय म्हणताय? राजबाबा लव यू तुम्हाला पण. एकदा गाडी घेऊन या, श्रीनगर मारू पुन्हा एकदा न झोपता. त्यामुळे आहे ना तब्येत कशी आहे? ठीकठाक आहे गायकवाड. त्यामुळे आहे ना त्यामुळे त्यामुळे नाशिक मीटअप मी मनावर घेतला आहे. येस, नाशिक मीटअपला मी पॉझिटिव्ह आहे. जर नाशिक मीटअपला तीस ते पन्नास लोक आपले एकत्र येत असतील तर मीटअप घेऊ, अदरवाईज एक छानशी बैठक घेऊ, बसू, गप्पा मारू आणि जाऊ. तब्येत सांभाळा. हो, तब्येत खूपच डाऊन झाली. नमस्कार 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 सगळ्यांना नमस्कार. हाय, मी हँडिकॅप आहे. अरे मग जॉईंट वा वाट कुठली बघताय? शिवम पाटील, तुम्हाला काय मदत पाहिजे सांगा, मी देतो मदत तुम्हाला. टी शर्ट फेवरेट आहे का? अरे हा टी शर्ट फेवरेट पण आहे माझा, खूप फेवरेट आहे ऑल टाईम. याचा फोटो पण मी इथे लावला आहे खास. माझ्या आयुष्यातला हा दुसरा दुसरा दुसराच स्टँड कॉलरचा टी शर्ट होता. माझ्या अख्ख्या आयुष्यात वयाच्या पंचवीस वर्ष पूर्ण होईपर्यंत मी फक्त एकच स्टँड कॉलरचा टी शर्ट वापरलेला. त्यानंतर हा दुसरा स्टँड कॉलरचा टी शर्ट मी स्वतःचा प्रिंट केल्यावरतीच वापरला. सर सकाळच्या लाईव्ह क्लासला एस एल सांगा ना. सो सकाळच्या लाईव्ह क्लासला एस एल सांगतो ना, ट्रेलच करून घेतो ना आता, काळजी करू नका. मेहुना स्टँड कॉलर आहे, स्टँड कॉलर प्रेम आहे माझा, आवडतं मला. जेव्हा जिथे जसा दिसतो मी तेव्हा तो तसा घेतो. डाटे नाशिक मीटअप येत्या शनिवार रविवार विचार करतोय, त्या चालेल का तुम्हाला? नाशिककर कोण आहेत नक्की? नाशिककर किती आहेत मला एकदा कळेल का? पर्टिक्युलरली आकडा फॉर the नाशिककर. सर्दी झाली आहे का? काय झालं नाही विचारा. खोकला आहे, सर्दी झाली, ताप येतोय, अंग दुखतंय, पोट पण खराबच झालंय, सगळे विकार एकदम जडलेत सगळे. झोप पण येते, पण झोपतो तेव्हा झोप नाही येत मला, बोलतो तेव्हा मला अशी झोप येते, ग्लानी येते.
मी मी नाशिककर, लातूरकर. अरे लातूरकर कुठे घुसले नाशिकमध्ये? लातूरकर सगळीकडे विरघळतात हा साखरेसारखे. नाशिकचे प्लॅन करूयात. अरे शंभर टक्के हो चालेल. फुल रेस्ट घ्या. अरे रेस्ट इन पीसच घेऊन टाकली होती मी, पण ते पीस पण येत नव्हतं. कल्याण सोनावणे काय म्हण- कल्याण सोनावणे तुम्हाला कॉन्टॅक्ट करू तो झाला नाही का तुमचा कॉन्टॅक्ट? निवांत झोपा, सगळे कमी होतील. ड्रायव्हरने झोपून चालत नाही. मी आहे नाशिकचा, थोडा लेट घ्या. ओके. हम्म. पामे या हो पामे. पामे तुमचा फेवरेट सब्जेक्ट आम्ही केला म्युच्युअल फंडचा. म्युच्युअल फंडवर चर्चा केली आणि लोकांचे इतके घाण म्युच्युअल फंडचे पोर्टफोलिओ आहेत, इतके वर्स्ट आहेत की मला असं वाटतं की भाई चल क्या रहा है लोगों का. स्मॉल कॅप एकाचा ठीक आहे, दोघांचा ठीक आहे, चार चार स्मॉल कॅप काय ऐकून येते तुम लोका. तरी पण ती लोकं सुज्ञ आहेत. बैठकीतली लोकं खूप सुज्ञ होती. त्यांनी सांगितली सर मी तुमचं ऐकून ते स्टॉप केलं सगळ्या म्युच्युअल फंड, आता एकच चालू आहे फक्त. अरे ग्रेट म्हटले. म्युच्युअल फंडचा एन ए व्ही वाढण्यामध्ये कुठल्या गोष्टीचा मेन रोल आहे, सेंट्रल रोल, हा आतल्या गाठीच्या लोकांना माहिती आहे फक्त. त्यांचे संबंध आतून आहेत, त्यांना कोर पॉईंट माहिती आहे. Where the core point is lies to invest in mutual fund, which, why and how. Pame तुम्हाला एकच दोनच मंत्र सांगतो, एक नाही दोन. ते कानात तुमचे असे पुटपुटले ना आम्ही करून, पामे खुश. पामे परत मेसेज टाकायचं बंद होणार, पामे लाईव्हलाच बंद होणार. काही काही लोकांना आम्ही आतमधल्या खुबीच्या काही गोष्टी सांगून मोकळ्या झालो, ती लोकं लाईव्हला फिरकायचीच बंद झाली आता. ती लोकं लोकांना सल्ले देत राहत आहे, भाई इकडे तुला मी सांगतो इकडे. अलादीन कधी देणार? अलादीन, अरे सौरभजी अलादीन मला काय, तुम्ही प्रॉफिटेबल व्हावं ही आमची इच्छा, श्रींची इच्छा आहे की तुम्ही प्रॉफिटेबल व्हावं. सर आमची आजी आम्हाला सोडून गेली त्यामुळे आम्ही दुःखात आहोत. अरे रे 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 जगतापजी, rest in peace for your grandmother. Algo किती कॅपिटल लागेल? एका लॉटचं कॅपिटल अकरा हजार बारा हजार. एका लॉटला किती कॅपिटल लागतं सांगा जरा निफ्टीच्या. हरी हरी ब्रो हरी, एका लॉटला किती कॅपिटल लागतं निफ्टीच्या? भारत ट्वेंटी टू घे. भारत ट्वेंटी टू गंडला चिरागला घासल्यावर. आईला खोकून खोकून घसा कोरडा पडला माझा. बारा ते पंधरा, सोळा, सात हजार, नऊ हजार, काही तुम्ही काय म्हणाल ते सत्य आहे सध्या.
आला चिराग. अहो मी चिराग देण्यासाठीच करून घेतलाय, शेअरेबल फॉर्ममध्ये घेतलाय, शेअरेबल फॉर्ममध्ये घेतला य. हां, गीता रासवे जी प्राईज रेंज म्हटल्या ना, ह्याच प्राईज रेंजमध्ये येतो. त्यात तुम्हाला तेच सांगत होतो, लेमनचं अकाउंट ट्रेडेड करून ठेवून द्या, त्याच्यातला जो लोएस्ट रेट आहे तो तुम्हाला लावणार तुमचा भाऊ. एक ट्रेड करून तरी ठेवून द्या मिनिमम तरी तुम्हाला म्हणतोय. मध चाटा हा चांगला ऑप्शन आहे, पण नाही का इथे बसल्यावर उठू वाटत नाही, उठलो की ते आठवत नाही मध घ्यायचं होतं म्हणून. किचनमध्ये जातो आणि काय घ्यायचं होतं असं म्हणतो आणि रिटर्न येतो. फॉरेक्स किती कॅपिटल लागेल? आता ते दहा हजार पकडा, दहा हजार. आता ते तुमच्यासारख्या माणसाला फॉरेक्स म्हणजे इतका भन्नाट दंगा आहे ना, इतका भन्नाट दंगा आहे ना, आता ते येड लागेल तुम्हाला. तुम्ही म्हणाल अरे रे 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 पहिले क्यू नाही बताया. पण आधी शिकणार तुम्ही, मग जाणार, त्याशिवाय कोणी जाणार नाही. आधी माझे सगळे वेबिनार अटेंड करणार, एक आठवड्यात तुमच्या डोक्यात मी सगळं ज्ञान ओतीन, मराठीतून सांगून इंग्लिशमध्ये सांगून. रात्रभर बसा ना बघत, तुम्हाला काय नाही म्हटलंय का मी? काढा करून प्या सर, काढा करून प्या. काय सांगू, मध मला जाऊन पिणं होत नाही किचनमधलं, मी काढा कुठून करून पिऊ. घरी जायचं होतं, आईवडिलांनी सांगितलं नकोस बाळा, एवढ्या तापात कार तर चालवू नकोस, बाकीचं बघू आम्ही. तुमच्या अँजल वनची लिंक जी के शेअर करून त्याच्या तुमच्या लिंक सुरू करायचं होतं. काय म्हणताय चैतन्यजी? माझा क्यू आर कोड अँजलचा मी आज फॉरवर्ड केलेला आहे. डाळिंब खा आणि आतला पिवळा पपुद्रा, पिवळा पपुद्रा खाईन, डाळिंब नाही खाणार मी. आम्हाला मिळेल का सर अल्गो? अरे कल्याणजी तुमच्यासाठी तर अल्गो आणलंय ना, मिळेल का म्हणजे काय मिळेल? What do mean by मिळेल का? तुमच्यासाठी येते, हक्क आहे तुमचा, हक्क. तुम्ही माझ्या लिंकने एंजल ओपन करताय, माझ्या लिंकने लेमन केलंय, का नाही तुम्हाला देणार? नाशिक कॉन्टॅक्ट नंबर, नाशिकचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, मी टेलिग्रामच्या ग्रुपला टाकतो. नाशिकचा मीटअपचा एक ग्रुप आहे, त्याला तुम्हाला ॲड करतो, चालेल? बिंदास्त. I don't know why, whether I had taken paracetamol or something else, माझे डोळे असे झापडे यायला लागले एकदम, माहिती आहे का? असं होत नाही मला. उलट आज रात्री तर जप करायचं आहे. आज रात्री सव्वा बारा ते पावणे एकपर्यंत महाशिवरात्रीचा जपकाल आहे. ह्याच्यामध्ये महाशिवरात्रीचा जप करायचा असतो, ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा असतो पावणे एकपर्यंत, सव्वा बारा ते पावणे एक. काहीतरी खावा सर. खाल्लंय. प्रसाद शिंदे, अहो तुमचेच चिप्स खाल्ले त्याने, जरा ते नाही का ताकद आली अंगात. आणि तो लाडू कुठला असतो तो चिराग पासवान, कुठला लाडू, तो लाडू खाल्ला, मखाना काय ते. प्रणवला कॉन्टॅक्ट करा नाशिकवाल्या, प्रणवला कॉन्टॅक्ट करा बिंदास. लाईव्ह लवकर बंद करा, रेस्ट घ्या. हो तेच करायचं आहे. राजगिरा, हा राजगिरा, राजगिरा, मखाना कुठला आला, राजगिरा, परफेक्ट परफेक्ट, राजगिराचा लाडू.
Forex trading, forex twenty four by seven आहे, चालू होणार. एक गोष्ट लक्षात ठेवा, Indian market is quite manipulated by biggest countries, fear factor and worst of the worst political and social scenario are changing the price, fluctuating the Nifty and it going to make your loss. असं डॉलरला होत नाही. डॉलरला सपोर्ट अँड रेजिस्टन्स चालतात, युरोला सुद्धा चालतात. का होतं? कारण त्याच्यामध्ये एका वेळी एक देश नाही, अकरा अकरा देश मिळून कांड केलं पाहिजे, तेव्हा कुठे डॉलरला इम्पॅक्ट पडतो. पाच पाच सहा सात ट्रिलियन डॉलरचा ट्रेडेड व्हॅल्यूम असतं त्याचं व्हॉल्यूम. उद्या अडकाच तुम्हाला सांगतो, बाउन्स बॅकमध्ये जर एखादा माणूस अडकला आणि कॅरी फॉरवर्ड ठेवून बसला तर त्याला अशा हाताने, उलट्या हाताने एकवीस तोफांची सलामी. फॉरेक्स क्लासेस कधी घेणार? अरे गणेश बजाज, ही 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 जी आग आहे ना, ही साऊथ महाराष्ट्रीयन लोकांमध्ये लय दिसते मला बरं का. सोलापूर, उस्मानाबाद, हे लातूरकर सळसळत असतात नुसते असे सापासारखे. सर कोर्स व्हिडिओ टाका की, कोर्सचा ॲप तर येऊ द्या की. आज हातापाया पडलो, रडकुंडीला आलो, म्हटलं बाबा दे, चालू करून दे. तो म्हटला थांबा, लोक ॲड करीतो, नाहीतर लाखाचा दंड तुम्हाला लावलाच आहे, तीन लाखाचा लावू अजून. नाशिकचे मला सांगा वेळ. शंभर टक्के पामे वाक्य रामवाक्य, त्यामुळे बेस्ट आहे. सर थोडा बाउन्स बॅक होईल. हो शंभर टक्के परभणीची शंभर टक्के तुम्ही म्हणताय ते उद्या होईल किंवा परवा होईल. आणि ह्यात जर कोण अडकलं त्याला माफी नाही. अडकलं तर अडका, माझं काय म्हणणं नाही. स्टॉपलॉस घ्या आणि बाहेर निघा ना, तुमचा हक्क आहे तो बाहेर निघणं, लॉस बुक करणं, मानणं की माझा मोमेंटम गेलाय, मी जात नाही आता. कबूलच करत नाही चुका, तसाच थांबताच तुम्ही शंडासारखं. कसं होणार आहे असं करून? स्टॉक ऑफ the डेला एका खालच्या ग्लिचला तुम्ही लॉस बुक करून मोकळे होता. स्टॉक ऑफ the डेला, अरे तो स्टॉक ऑफ the day आहे, स्टॉक ऑफ the day आहे तो. अडकून नमस्कार बजाज, उलट्या हाताचा तुम्हाला सॅल्यूट. नका रे अडकून, नका अडकू. जर पुट घेतला असेल तर तुम्ही हसत बाहेर निघायचं, पण ते पण मेला पुढच्या एक्सपायरीचं घेतलं तर मंथली. प्रणव मला कॉन्टॅक्ट कर ना. प्रणव तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल ना, काळजी करू नका. त्यापेक्षा तुम्ही मला नंबर द्या, मी प्रणवला फॉरवर्ड करतो तुमचा नंबर. प्रकाश जगताप सर कुठले आहे सांगा हो. प्रकाश जगताप कुठले आहात तुम्ही? Stock of the day and stop loss trail कसा? अरे हो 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 रावडी बॉयज हो. ज्या लोकांनी माझ्या पडत्या काळामध्ये माझा एंजलचं अकाउंट ओपन करून ट्रेडेड केलं आहे त्या लोकांसाठी फक्त आणि फक्त सुरुवातीला ही गोष्ट आणणार आहे. इव्हेंच्युअली टी वनवाल्यांकडून मी तेच करून घेणार आहे. टी वनवाल्यांकडून मी तेच करवून घेणार आहे. फक्त ट्रेल करा, बाकीचं नंतर बघू.
अरे बापरे, तुषार सरना चार हजाराचा ॲकोचा इन्शुरन्स दाखवत आहेत. ख कुठे स्वस्त मिळेल सांगा जरा मला. ॲकोपेक्षा कोण स्वस्त आहे का? सर Lemonn ट्रान्सफर करून घ्या ना. अरे ऑलवेज. आता ते तुमचं Lemonn ओपन झालं का? Lemonn ओपन झालं आहे तर तुमच्या एंजलमधले डिटेल आणि लेमनचे डिटेल सुशील सरांना व्हॉट्सअप करून द्या आणि सांगा माझे शेअर ट्रान्सफर मारायचे आहेत. डोळे मिटून बसा, चोवीस तासामध्ये भाऊ काम करतात. काल खूप क्लॅरिटी आली सर, thank you. अरे सोनावणे सोनावणे, अहो तुमच्यामुळे आम्हाला एक दोन गोष्टीची क्लॅरिटी आली. मला बोलायचं तुमच्याशी, कॉल नंबर द्या ना please. Shivam Patil nine zero two one one four two nine two two something number आहे माझा. बघा कोणाकडे सेव्ह असेल तर सांगा. स्टॉपलॉस ट्रेल करा म्हणजे काय करायचं? तुषार जगताप करून दाखवतो. शब्दात बोलायचं म्हटलं तर तीन चार पानं पण कमी पडतील. करून प्रॅक्टिकल करून दाखवतो. ओके, महाराणी टू, महाराणी ही वेबसिरीज बघितली आहे असं कोण आहे? मी महाराणी वेबसिरीज बघितली आहे, बिहारची, बिहारची सी एम कोण है यहाँ पर? श्रीकांत काळे, तुमच्या डेडिकेशनला आमचं नमन. तुमच्या दाजींसकट तुम्हाला सुद्धा वॉर्म welcome आहे. तुमच्या दाजींना जेवढा टी वनला यायचं आहे त्यांना वॉर्म welcome आहे. आणि श्रीकांत काळे, तुम्ही हे काम केल्याबद्दल ॲज अ रेफरल पॉईंट तुम्हाला आम्ही सुद्धा मोकळा हात सोडू. पॉलिसी बाजारवर ओके. भारती एअरटेलमधून त्रेचाळीसशे वीस profit book, Ganesh Bajaj literally great. Bharti Airtel सोळाशे सतराशे ह्याच्यावर प्रॉफिट छापला. मी पाहिलं सीझन वन, मी पण सीझन वन पाहिला, सीझन टू डाउनलोड करून ठेवला आहे, बघायची काही हिंमत होत नाही. डोळे माझे गरगरायला लागले आता. कोर्सला लाईव्ह घ्या सर प्लीज. अरे शंभर टक्के. अमित सावंत का नाही घेणार, का नाही घेणार? हक्क आहे तुमचा, तो अधिकार आहे, कर्तव्य आहे. पन्नास लाईक कंप्लीट करा आणि माझ्याकडून बाय बाय ऐका आणि बाय बाय म्हणा. नाही आम्ही आश्रम बघितली. अरे हा आश्रम बघायची आहे मला यार, आश्रम माझ्याकडून मिस झाली. मला आश्रम बघायची, आश्रम पण बघून टाकतो. आराम करा. सौदी आरामकोच करणार आहे आता. सौदी आरामको गव्हर्नमेंटची सगळ्यात मोठी कंपनी तेलाची, आरामको. सिजेंटाचा स्टॉक आहे का मग? रॅलिस, सिजेंटा, बायोकॉन सगळ्यांचे आहेत. लकी भास्कर केव्हाच बघितला, जुना झाला. उद्या खूप लोड आहे, उद्या लोडच लोड आहे. मी नाशिककर. चालेल, चलो bye, good night to everyone. मी एक डुलका काढतो आणि जातो. इंडिकेटरचं लाईव्ह सेशन उद्या होईल. ज्यांना इंडिकेटर ट्रान्सफर करायचं आहे त्यांनी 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 वन हाफ रक्कम ट्रान्सफर करावी.
तुम्हाला इंडिकेटर ट्रान्सफर होईल. प्रॉफिट काढून एक दोन दिवसात किंवा एका दिवसात तुम्ही पूर्ण रक्कम कव्हर केली तरी चालेल. ज्यांचं Lemonn ट्रेडेड अकाउंट आहे त्यांच्यासाठी अकरा ते पंधरातला सगळ्यात लोएस्ट आकडा अकरा पकडण्यात येईल. ज्यांचं लेमनच नाही, ओपनच नाही, काढलंच नाही आहे, त्यांच्यावर कोणतीही दयामाया नाही आहे. ते आमच्यासाठी परके आहेत. परक्या माणसासाठी पंधराच आहेत. आणि हो, आमचं काम आहे हे. तुम्हाला एक महिना म्हटल्यावरती पस्तीस दिवससुद्धा आम्ही देतो. चार पाच दिवस पुढे मागे करतो आम्ही, कारण एक महिना म्हणजे पस्तीस दिवसच आम्ही सेट केला आहे. छत्तीस आकडा बरा नाही म्हणून. <coughs> इंडिकेटरवाल्यांनो, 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 मला कॉन्टॅक्ट करून ठेवा. मी तुम्हाला इंडिकेटरच्या ग्रुपला ॲड करतो. इंडिकेटर तुमच्या काही कामाचं नाही पामे, जर तुम्ही पाच पाच सहा सहा लॉट वापरत नसाल तर. हां, एस एम इंडिकेटर कामाचा आहे, जो की साक्षात दैवत आहे, कंपाऊंडिंगची देवताच आहे, साक्षात लक्ष्मी आहे एस एम इंडिकेटर. पण तो शिकायलाच तुम्हाला डोक्याचे बारा वाजवायला लागणार. मला तीन ते सेशन घेणं गरजेचं आहे. तेव्हा तुम्ही एस एम इंडिकेटर वापरायला शिकाल, मग तुम्ही पोपटासारखं बोलाल. हा याच्या तर खाली जाणार नाही, इथे गेला आणि सस्टेन राहिला तर तो डायरेक्ट एवढा जाणार. ही जी भाषा आहे ना, ही तुम्हाला अवगत होऊन जाईल. याने खूप आमचे कष्ट हलके केले. रिअली thanks to our दाजी, त्यांनी ही गोष्ट करून दिली. एंजल वनसाठी किती आहे फीज? फ्री आहे. Free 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 free, there is no fees. चलो गाईज, मला परवानगी द्या. Good night. सगळ्या अकाउंटच्या लिंका पाठवल्या आहेत, ग्रुपवरती आहेत. ज्याला जे वाटेल त्याला ते ओपन करा, ट्रेडेड करा. दुसऱ्याचा ट्रेडेड करून त्याची लाल करण्यापेक्षा बरं आहे की फॅमिलीमध्येच आपलं जे काय ते ठेवाल. ज्यांना ए पी व्हायचं आहे कॉन्टॅक्ट करा, ए पी करतो. डी आर ए व्हायचं आहे तुम्हाला डी आर ए करतो. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला करतो. चालेल. Good night everyone, bye.